नुसत्या सुगंधानेच खायची इच्छा होईल अशी ही भाजी अगदी झटपट तयार होते. लसूण कांदा ही काही भानगडच नाही. आणि तुम्ही बघू शकता रंग भाजीचा किती सुंदर आलेला आहे आणि मसाला बघा भाजीमधला अगदी मस्त कोट झालेला आहे सगळं भाजीला बघा. ही भाजी फुलके, पराठे, नान याच्यासोबत एक नंबर लागते. टिफिनमध्ये देऊ शकता किंवा प्रवासामध्ये पण तुम्ही ही भाजी नेऊ शकता. अगदी 2 दिवस तुमचा एसीचा प्रवास असेल तर 2 ते 3 दिवस ही भाजी चांगली राहते, कारण आपण इथे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे या भाजी. सो एकदा अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा आणि आवडली तर शेअर पण अगदी जरूर करा. नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण अचारी तेंडली बनवतोय आणि अचारी तेंडली हे नाव माझं मीच दिलेलं आहे, कारण गंमत अशी झाली ना की मुलाला अगदी सकाळी जायचं होतं आणि मी म्हटलं की चला ही भाजी तर मी करणार होती, पण असं डोक्यात काही नव्हतं की आपण अशा पद्धतीचं काही करणार आहे म्हणून. तर म्हटलं शूट पण करूया आणि म्हटलं चला बाकीच्या गोष्टी अवॉइड करू, कांदा कापणे, लसूण कापणे, त्याच्यामुळे वेळ सेव्ह होईल, कारण लवकर झालं पाहिजे ही पण एक घाई होती. आणि म्हणून मग मी मसाले घेतले करायला आणि पहिल्यांदा ही भाजी बनवली. याच्या आधी मी कधीही ट्राय केलेली नाही. म्हटलं बघूया, जर चांगली झाली आहे तर आपण अपलोड करूया, नाही झाली तर राहू देऊ, म्हणून शूट करायला पण घेतलेलं. आणि मग नंतर जेव्हा भाजी बनवली तेव्हा त्या भाजीचा जो सुगंध आला ना, तो सुगंध म्हणजे अगदी आपण लोणचं कसं बनवतो ना तसं यायला लागलं. आणि त्याच्यामध्ये जे सगळे मसाले वापरले होते ना ते आपण जनरली लोणच्यात टाकतो तेच सगळे मसाले होते. तरी पण भाजी बनली, नंतर मुलाला दिली आणि त्याला विचारलं की अरे भाजी कशी झालेली, तर म्हणे आई खूप छान झालेली भाजी, मी पण खाल्ली, अगदी अप्रतिम टेस्ट झाली होती. आणि पहिल्या प्रयत्नातच ही भाजी हिट झाली होती आणि म्हणून मग त्या भाजीचं मी नामकरण मी माझंच देऊन दिलं, अचारी तेंडली. तर असाही या भाजीची गंमत आहे. आता ही रेसिपी आपण पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी अर्धा किलो तेंडली स्वच्छ धुवून त्यांना कोरडं करून घेतलेलं. ही तेंडली आपण आता कापून घेऊ. दोन्ही टोकांनी हे कट करून घ्यायचे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कापू शकता, म्हणजे गोल कापू शकता छान, पण असे पातळ पातळ कापून घ्यायचे किंवा लांबुळके कापू शकता. तर मी आज लांबुळकेच कापून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपली तेंडली कापून झालेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून तेल टाकून घेऊया. तर साधारण 1.5 टेबलस्पून मी तेल टाकून घेते. तेल तुमच्या आवडीने घाला. आता त्याच्यामध्ये ही तेंडली घालून घेऊ. याला मिक्स करून घेऊया.
आता त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. म्हणजे तेंडली जी आहे ते पटकन शिजतात, सॉफ्ट होतात. तर चवीनुसार मीठ घाला. मी 1.25 चमचा टाकून घेतलेलं. याला आपण परत मिक्स करून घेऊ. आता गॅस जो आहे तो अगदी स्लिमवर करून द्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून याला शिजू द्यायचं, म्हणजे हे लवकर शिजतात. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. मसाला तयार करण्यासाठी 2 टीस्पून धने, हा दुसरा 1 टीस्पून मोहरी, 1.5 टीस्पून जिरे, हा अर्धा, 1 टीस्पून सोप, 2 छोट्या लवंग आहे, 4 ते 5 मिरे आणि 1 हिरवी मिरची. तर आणि या मसाल्याला आपण हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ, खूप जास्त नाही भाजून घ्यायचं. आणि पाव चमचा मेथी दाणे सांगायची मी विसरलेली. हे खडे मसाले भाजून झालेले आहेत, पण याला थंड होऊ देऊ. तर हे थंड झालेले मसाले मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून द्यायचे. 3-4 चिमटी हा हिंग असेल तो घालून घेऊ आपण. अर्ध्या चमच्याला थोडी कमी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडर जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीने घाला. आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरचीचं पावडर. आता याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर खूप फाईन नको आणि खूप जाडी नको, अशी आपण याची पावडर तयार करून घेऊ. आपला मसाला तयार आहे, दाखवते मी तुम्हाला. बघा, अगदी एक्झॅक्ट आहे. अशा पद्धतीने हा मसाला तयार करून घ्यायचा. आपण तेंडली चेक करून घेऊया, मिक्स करून घेऊ आणि बघायचं थोडंसं दाबून झाली का. तर बघा किती सॉफ्ट तेंडली झाली आहे. म्हणजे आपला मसाला तयार होईपर्यंत ना ही तेंडली शिजून घेतली. आता हा तयार करून घेतलेला संपूर्ण मसाला आपण याच्यामध्ये टाकून देऊ, मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला मसाला इतका परफेक्ट झाला आहे की तो छान सगळ्या फोडींना कोट झालेला आहे. बघा, आता त्याच्यामध्ये मी हा गूळ घालून घेते. तर 1 tsp हा गूळ आहे, मी बारीक करून घेतलेला, टोटली ऑप्शनल आहे. पण आमच्याकडे जी तेंडल्याची भाजी आहे ना त्याच्यामध्ये थोडासा गूळ लागतो सगळ्यांना, ती टेस्ट आवडते, कारण थोडेसे आंबट चवीचे असतात, ते हलकासा आंबटपणा असतो या तेंडलीमध्ये, म्हणून मी टाकून घेतलेला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला.
आणि याला फक्त आपल्याला 1 ते 2 मिनिट याच्यामध्ये शिजवून घ्यायचं या मसाल्यामध्ये. आपण तर मसाले ऑलरेडी भाजलेले आहे, पण आता याच्यावरती झाकण नाही ठेवायचं, अशीच मी ही भाजी शिजवून घेते. आणि तेंडले ना चिमून अगदी थोडे होतात, बघू शकता. मसाल्यामध्ये शिजवून या भाजीला 2 मिनिट झालेले आहे आणि तोपर्यंत आपला गूळ पण त्याच्यामधला विरघळून जातो. आता आपण इथे गॅस बंद करून देऊया आणि आपली भाजी अगदी रेडी आहे. सो या पद्धतीने ही तेंडल्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.